स्वराज्य स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क राज्य नाशिक शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल असलेल्या नव्वद वर्षीय वृद्धासोबत फसवणुकीची मोठी घटना समोर आली आहे रुग्णावर उपचार प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच त्याच्या खिशातून सोन्याच्या दोन अंगठ्या चोरील्या गेल्या आहेत या घटनेने व्यथित झालेल्या कुटुंबियांनी आता थेट पोलीस आयुक्त कार्यालयात धाव घेऊन न्यायाची मागणी केली आहे कारण मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करूनही पंधरा दिवसांपासून तपास कोणताही प्रगती झालेली नाही कळवण येथील रहिवासी असलेले नव्वद वर्षीय त्र्यंबक वाठोरे यांना नुकताच सौम्य हृदयविकाराचा झटका आल्याने नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील निदान हार्ट केअर सेंटरमध्ये दाखल करण्यात आले होते त्यांची कन्या कल्पना वाठोरे यांच्या म्हणण्यानुसार टू डी इकोपो तपासणीसाठी जाण्यापूर्वी श्री वाठोरे यांनी सुरक्षितेसाठी आपल्या सोन्याच्या दोन अंगठ्या खिशातून काढून ठेवल्या होत्या तपासणी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांनी आपला खिसा तपासला तेव्हा दोन्ही अंगठ्या गायब झाल्याचे त्यांच्या लक्षात आले घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांनी तात्काळ रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टर प्रशांत पवार यांना कळवले रुग्णालयाने सी सी टी व्ही फुटेज तपासल्याचे सांगितले मात्र चोरीचा कोणताही सुगावा लागला नाही पीडित कुटुंबाने या प्रकारात थेट रुग्णालय प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे कल्पना वाठोरे यांचा आरोप आहे की रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टरांनी त्यांच्या संस्थेचे नाव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांना माहिती देण्यास टाळाटाळ केली नाव कल्पना त्र्यंबक वाठोरे हे माझे वडील त्र्यंबक पांडुरंग वाठोरे यांचे वय सत्त्याण्णव वर्ष आहे त्यांना मागील चौदा तारखेला चौदा नोव्हेंबरला हृदयविकाराचा थोडासा नॉर्मलचा झटका आल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला त्यांचा गुढी इको काढण्यासाठी नासिक येथे पाठवण्यात आले हो नासी तर नाशिक येथे आम्ही बॉम्बे नागेला असलेले निदान हार्ट केअर सेंटर डॉक्टर प्रशांत पवार यांचे तिथे मी वडिलांना घेऊन आलेली असताना तिथे साडे सहा साडेसहाच्या सुमारास त्यांच्या हातामध्ये दोन अंगठ्या होत्या एक साडेआठ ग्रॅमची एक पाच ग्रॅमच्या दोन्ही चोवीस कॅरेटच्या होत्या तर त्यांनी डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये टोळी काढण्यासाठी जाण्याआधी त्यांनी दोन्ही अंगठ्या काढून त्यांच्या टोपीमध्ये ठेवलेल्या होत्या परंतु तपासणी करून बाहेर आल्यानंतर त्यांनी लागलीच जेव्हा खिशामधली टोपी च काढून बघितले तर दोन्ही अंगठ्या गहाळ झालेल्या होत्या तर ही तक्रार मी डॉक्टरांकडे ताबडतोब केली तर डॉक्टरांनी मला सांगितले की मी त्यांना सांगितले की डॉक्टरांना जेव्हा टे वडिलांना माझ्या टेबलवर झोपवले त्यांचे खिशे उलटे गेले तर खिशातून टोपी टोपीमधून खि दोन्ही अंगठ्या उलट्या झाल्यामुळे खिसा दोन्ही अंगठ्या पडलेल्या आहेत तर प्लीज आम्ही आमची खूप म्हणजे आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला कळकळीची की आमची क कस्टाची घामाचा क पैसा आहे तो त्यांनी माझ्या वडिलांना घेतलेली होती ती त्यांची इच्छा म्हणून तर ती चोरीला गेलेली आहे तर तुम्ही प्लीज त्याचा शोध लावा परंतु डॉक्टरांनी टाळाटाळ तार करत मला सांगितलं की तुमच्या वडिलांनी बाहेरच पडल्या असतील त्याच्यानंतर मी त्यांना डॉक्टरांना रिक्वेस्ट केली की मला इथला कॅबिन म्हणजे हो हॉस्पिटलमध्ये असलेला सी सी टी व्ही फुटेज दाखवण्यात यावा तर त्यांनी ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये सिद्ध झाले की माझ्या वडिलांनी व्हीलचेअरवर असताना कॅबिनमध्ये डॉक्टरांच्या जाण्याच्या आधी दोन्ही अंगठ्या काढून खिशामध्ये ठेवलेल्या होत्या परंतु जेव्हा बाहेर आहात तेव्हा मी डॉक्टरांना विनंती केली की डॉ प्लीज माझ्या वडिलांची ते अंगठे आहे चोरीला गेलेले आहेत तर त्या प्लीज त्याचा शोध घ्या आणि आम्हाला त्या परत कराव्या तर डॉक्टरांनी टाळाटाळ करत की आमच्या हॉस्पिटलचे नाव तुम्ही करा मग आमच्या हॉस्पिटलमध्ये असं होणारच नाही आणि असं शाळा दिली त्याच्यानंतर त्यांनी पोलीस बोलवले मुंबई नाका पोलीस स्टेशनचे पी एस आय डॉक्टर बेग आपलं बी एस आय साहेब बेग साहेब आले त्यांनी सगळी विचारपूस केली सी सी टी व्ही फुटेज चेक केलं त्याच्यानंतर त्यांनी हे सिद्ध केलं की झालं के के की आमच्यामध्येच कॅबिनमध्ये गेलेले आहे त्याच्यानंतर बेग साहेबांनी ज्यांना म्हणजे संशयित म्हणून आहेत आम्ही सांगितलं त्यांचे झडत्या हॉस्पिटलची तपासणी न करता उलट माझ्या वडिलांचं वय सत्त्याण्णव वर्षातून त्यांचे कपडे काढले माझ्या ड्रायव्हरचे जो माझा भावासारखा घरातला फॅमिली मेंबर आहे त्यांचे कपडे काढले माझी गाडी चेक केली माझी बॅग चेक केली कुटुंबीयांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली परंतु पंधरा दिवस उलटूनही कोणताही ठोस कारवाई न झाल्याने कल्पना वाठोर यांनी अखेर पोलीस आयुक्त कार्यालयाकडे धाव घेतली त्यांचा आरोप आहे की पोलिसांनी रुग्णालयातील संशयित कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याऐवजी त्यांच्या सत्त्याण्णव वर्षीय वडिलांना त्यांच्या ड्रायव्हरला आणि त्यांच्या गाडीची तपासणी केली कुटुंबियांनी मागणी केली आहे की डॉक्टर प्रशांत पवार आणि रुग्णालय प्रशासनाच्या भूमिकेची योग्य चौकशी व्हावी आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा